आज मी गारव्याला न्यायचा मोकळा झुणका कसा करायचा ते सांगणार आहे. हा झुणका आपण प्रवासासाठी सुद्धा बनवू शकतो. तो झुणका हातानं न फोडता कढईतच कसा मोकळा होईल याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. आपण प्रथम कढईत तेल घ्यायचं आहे. या झुणक्यासाठी तेल थोडं जास्त लागतं. हिंग, जिरं, मोहऱ्याची फोडणी देऊन कढीपत्ता घालायचा आहे. त्यातच आलं लसूण घालायचं आहे. जर तुम्हाला लसूण आलं घालायचं नसेल तर नाही घातलं तरी चालेल. त्यामध्ये तीळ घालून मोठं तिखट आपण दोन चमचे घालणार आहोत. जिरंपूड, धनपूड, मीठ घालून त्यात एक वाटी पाणी घालणार आहोत आपण. इथे एक वाटी पाण्यामध्ये केलेला झुणका चौघांच्यासाठी पुरा होतो. जर तुम्हाला जास्त लोकांचं करायचं असेल तर तुम्ही या प्रमाणात पाणी वाढवून घेऊ शकता. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात दोन पळी पीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित हलवायचं आहे, गुठळ्या न होता, आणि हलवतच राहायचं आहे. जास्त पीठ घालायचं नाही आहे. आपल्याला सुरुवातीला हे पातळ वाटेल पण ते आपल्या आपण घट होत येतं. असंच आपण हे हलवत राहायचं आहे. सुरुवातीला गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर तेल कमी वाटत असेल तर तुम्ही इथं थोडं तेल घालू शकताय. माझं तेल बरोबर आहे त्यामुळे मी तेल घालणार नाही आहे. असं पळीनंच झुणका हलवत राहायचं आहे आपल्याला, तोंड झाकून ठेवायचा नाही, नाहीतर वाफेचं पाणी पडून झुणका पांढरा होतो. असं पळीनंच आधेमध्ये आधेमध्ये आपल्याला झुणका हलवत राहायचं आहे. जोपर्यंत झुणका मोकळा होत नाही तोपर्यंत हलवतच राहायचं आपल्याला. बघा, शेवटपर्यंत असं हलवल्यानंतर जसं आपल्याला अपेक्षित आहे तसा मोकळा झुणका बनून रेडी होतो. हातानं फोडायची आवश्यकता नाही. हातानं झुणका जर फोडला तुम्ही तर झुणक्याचा कलर पांढरा पडतो. त्यामुळं आपल्याला कलरफुल झुणका हवा असेल तर तो कढईतच व्यवस्थित हलवून मोकळा करायला हवा. हे हलवून झाल्यानंतर त्यात आपण भाजलेलं तीळ परत वरून घातलो तरी छान दिसतं झुणका. हा झाला आपला गारव्याचा मोकळा झुणका, जो आपण प्रवासासाठी सुद्धा बनवून नेतो. टिकतो छानपैकी तीन दिवस हा झुणका टिकतो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर हाच झुणका तुम्ही दुधातील सुद्धा बनवू शकता.